मित्रांनो नमस्कार. आपण चिंचच्या तालमीमध्ये आज आपण इथं आलोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे महारुद्र कलेल म्हणून ज्यांना ओळखलं जातंय, ज्यांच्याकडं भरपूर प्रकारच्या कुस्ती क्षेत्रातला अनुभव मोठा आणि अनुभवाबरोबर भरपूर मोठे जर पुरस्कार मिळालेले असतील तर आज महारुद्र कलेल पैलवान आहेत आपल्या बरोबर आहेत. तर महारुद्र साहेब नमस्कार, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सरचं स्वागत आहे तुमचं. तर तुमचं पहिलं संपूर्ण नाव, गाव आणि शिक्षण वगैरे सांगा तुमचं.
माझं नाव महारुद्र विष्णू कायल.
बर.
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालं कम्प्लीट आणि अं, मी कुर्डुवाडीला प्रॅक्टिस करत होतो एवढ्या
हा हा बर. बर, म्हणजे आता तुमचं तसं गाव जर म्हणायचं झालं तर प्रमुख गाव त्यांचं कोणतं?
तर इंदापूर इंदापूर.
इंदापूर गाव. म्हणजे इंदापूर गावात तुमचं प्रामुख्याने जन्म वगैरे जर असेल तर तो इंदापूर गावामध्ये. तर आता पहिल्यांदा तुम्ही तालमीची सुरुवात कुठे केली होती हो?
मी इंदापूरमध्येच केली ती मार्कड सरांच्या
त्यांच्या पाठीमागे, बरोबर. मग आता वयाच्या किती वर्षापासून तुम्ही सुरुवात वगैरे केली होती त्याची काय?
दहावीत मी पैलवान झालो.
दहावीपासून सुरुवात केली होती तुम्ही त्याच्यातून. तर आता जर तुम्ही ही जी सुरुवात केली तर तुमच्या जे म्हणजे पैलवान क्षेत्रामध्ये आता तुम्ही आला तर ह्याच्या पाठीमागं जे असेल तर तुमच्या घरात मग कोण पैलवान वगैरे होतं का तुम्हाला त्याची आवड निर्माण झाली म्हणून तुम्ही गेलात असं काय?
आजोबा, वडील, चुलते सगळेच पैलवान होते घरात.
बर,
माझं भाऊ पण चुलत भाऊ, सक्का भाऊ पैलवानच होते सगळे.
पैलवानच होते, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही पैलवान क्षेत्रामध्ये सुरुवात केली त्याच्यातून.
हा,
तर आता जर मला सांगायचं झालं तर मला तुम्ही सांगा की आता तुम्ही पैलवान क्षेत्राला सुरुवात केली, वयाच्या किती वर्षापासून तुमच्या आजपर्यंत अखंड हा परिश्रम चालू आहे?
वयाच्या सोळा वर्षापासून.
वयाच्या सोळा वर्षापासून तुमचं परिश्रम वगैरे चालू होतं त्याच्यात. तर आता मला सांगा की तुमच्या आता भरपूर मोठ्या कुस्त्या वगैरे झाल्या असतील, हे झाले असतील, तर आपल्या अशा एक नामवंत मोठे पैलवान असतील त्यांच्याबरोबर कोणत्या पैलवानांच्याबरोबर कुस्त्या वगैरे तुमच्या झाल्या असतील वगैरे अशा काय?
माझ्या किरण भगत, महेंद्र गायकवाड, माऊलीमध्ये आता चालूच्या सगळ्या मोठ्या पैलवान.
त्यांच्याबरोबर कुस्त्या वगैरे झालेल्या आहेत तुमच्या, बरोबर. तर तुम्ही मगाशी मला सांगितलं त्याच्याप्रमाणे, तर तुम्ही जर मित्रांनो जर बघितलं असा की दोन हजार तेवीसच्या दरम्यान महारुद्र यांची कुस्ती झाली होती पैलवानांची, की जे आपले महाराष्ट्राचे उपमहाराष्ट्र केसरी आहेत ज्यांची ओळख आहे महेंद्र गायकवाड, तर त्यांना चितपट केलं होतं. तर त्याच्याप्रमाणे एक दोन गोष्ट आपण जाणून घेऊ. त्यावेळी जी तुमची कुस्ती झाली होती ती कुस्ती साधारण कुठे झाली होती तुमची, कोणत्या गावामध्ये झाली होती काय?
इंदापूर तालुक्यातच पळसदेव म्हणून गाव आहे, तिथं झाली.
बरं, आणि तो किताब कोणता होता काय असं?
के पळसदेव, पळसनाथ केसरी असं काहीतरी मैदान होतं.
पळसनाथ केसरी होते. मग त्यावेळी तुमची कुस्ती किती वेळ झाली होती असं काय?
कुस्ती आमची अर्धा तास होती.
अर्धा तास कुस्ती चालली होती, बरोबर. तर मला आता हे सांगा की आता त्यांच्यावर तुमची कुस्ती झाली, तुम्ही त्या कुस्तीमध्ये तुम्ही म्हणजे जे जिंकला पण हे झाल्या, तर ह्याच्या पाठीमागे जे कष्ट वगैरे जे लागलं होतं ती एवढ्या वर्षापासून जे कष्ट तुम्ही करता आले, ह्या कष्टाचे परिश्रम म्हणता येईल का आपल्याला ह्याच्यात काय?
हा, त्याच्या मागं आमच्या माझे कष्ट आणि खरं तर आई वडिलांचे आशीर्वाद आणि आमच्या वस्ताद असलम काजी खूप मोठी सहकार्य.
बरोबर बरोबर. तर तुम्ही मित्रांनो बघत असेल, असलम काजी जे असतील त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव आहे. त्याच्याबरोबर आज महारुद्र पैलवानांनी असलम काजींचं पण नाव घेतलं. तर असलम काजींचं भरपूर म्हणजे पैलवान जे असतील, मोठे मोठे पैलवान असतील, त्यांनी त्यांचं नाव वगैरे घेतलेलं आहे. असलम काजींच्या असं पाठीमागं काय एक गुण वैशिष्ट्य आहे हो की त्याच्यातून परिश्रम वगैरे मेहनत वगैरे करून घ्यायची तयारी वगैरे त्यांची काय आहे अशी काय?
खरं तर वस्ताद आमच्या वस्ताद स्वभावच त्यांचं लय भारी आहे, त्याच्यामुळे ते एक लाडका पैलवान होतं त्यांच्या काळात महाराष्ट्रात.
बर बर
लय नाव महाराष्ट्र केसरीपेक्षा जास्त नाव आहे त्यांचं.
बर. तर असलम काजींच्या बरोबर आता तुम्ही म्हणजे गेले कित्येक वर्ष झाले त्यांच्या गुरु असतील किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही प्रॅक्टिस वगैरे करताय. या वर्षी महाराष्ट्र केसरीसाठी तयारी वगैरे चालू आहे का हो आपली काय?
हा, तयारी चालू आहे. माझं गेल्या वर्षी ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मी चालतो फिजिओसाठी.
बर.
इथं खरं तर चिंचेच्या तालमीचं आणि मुन्नाभाऊ यांचं लई सहकार्य मिळालं मला, त्यामुळे मी फिट आहे आज.
बरोबर बरोबर बरोबर
परत मी कुस्तीत आलो, त्यात बराच त्यांचा वाटा आहे.
बरोबर बरोबर. तर आतापर्यंत आपल्याला गदा वगैरे किती मिळाले असतील हो तुम्हाला काय असं?
आता तीस असतील, तीस बत्तीस
तीस बत्तीस गदा वगैरे मिळाले असतील. आणि मोठे असे किताब वगैरे कोणकोणते मिळाले होते आपल्याला काय?
मोठे किताब हवेली केसरी, मुळशी केसरी पुणे जिल्ह्यातलं, पुणे महापौर आणि बऱ्याच स्पर्धा राज्यस्तरीय स्पर्धेत फायनलला,
बर. राज्यस्तरीय स्पर्धेत वगैरे हे ते. तर म्हणजे आता जे पुढचं महाराष्ट्र केसरी सोडून ह्याच्यानंतर आपली पुढची वाटचाल वगैरे काय असेल तुमची?
पुढचं national, international, senior national.
Senior नॅशनलसाठी वगैरे प्रॅक्टिस चालू तुमची आहे. तर तुम्हाला मित्रांनो ह्या वर्षी शंभर टक्के महारुद्र कलेला असतील पैलवान शंभर टक्के महाराष्ट्र केसरीसाठी त्यांची दैय तयारी चालू आहे. आणि त्याच्यातून त्यांना जर कष्ट मिळेल का आणि फळ जर मिळेल का तर शंभर टक्के कष्ट आणि फळ ह्याच्यातून मिळेल. संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं आज त्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि आपण या ठिकाणी थांबूया. तर महारुद्र साहेब, तुम्हाला महाराष्ट्राच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र केसरीसाठी शुभेच्छा आणि लवकरात लवकर तुम्ही महाराष्ट्र केसरीचा किताब घ्यावावात आणि संपूर्ण महाराष्ट्राला खेवा वाटावा असं तुम्ही दाखवावात, ह्याच्यासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहे तुम्ही.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही जे हे सर्व प्रकारचे बक्षिसे पाहताय, महाराष्ट्रातील एक नामवंत पैलवान महारुद्र कलेल यांना मिळालेल्या या सर्व प्रकारच्या ढाली आहेत, गदा आहेत, विविध प्रकारचे बक्षिसे त्यांना मिळालेले आहेत. महाराष्ट्रात एक नामवंत पैलवान म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांना ओळखतो. मित्रांनो, असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.